धोकादायक वळणावर खाजगी बसला वाचवताना एसटी झाडाला धडकली. भीषण अपघातात 30 प्रवासी जखमी. जानुगडेवाडीनजीक गुरुवारी सकाळी झाला अपघात. जखमींमध्ये शालेय विद्यार्थ्यांचा समावेश. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पाटण आगाराची सळवे ढेबेवाडी पाटण बस सकाळी ढेबेवाडीवरून निघाली असताना जानुगडेवाडी जवळच्या धोकादायक वळणावर अचानक खाजगी बस समोर आल्याने एसटी चालकाचा बसवरील ताबा सुटला आणि बस झाडावर धडकली. यामध्ये 30 प्रवासी जखमी झाले आहेत. यामध्ये महिला, पुरुष, शालेय विद्यार्थ्यांचा समावेश आहे. अपघातानंतर जखमींच्या मदतीसाठी सामाजिक कार्यकर्ते अजित मोहिते, मनोज मोहिते, नानासाहेब साबळे, सचिन जाधव यांच्यासह अनेक कार्यकर्ते तसेच ये जा करणारे वाहनचालक, स्थानिक ग्रामस्थ धावून आले. काही किरकोळ दुखापत झालेल्या प्रवाशांवर ढेबेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक RB Yadav यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार करण्यात आले, तर गंभीर दुखापत झालेल्यांना कराड येथील रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. अपघाताची नोंद ढेबेवाडी पोलीस ठाण्यात झाली आहे. पोलीस उपाधीक्षक विजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर प्रवीण डायंगडे, एसटीच्या विभागीय वाहतूक अधिकारी ज्योती गायकवाड, मंडलाधिकारी नागेश निकम, सहाय्यक वाहतूक अधीक्षक संजय कदम, वाहतूक निरीक्षक श्री कदम, सहाय्यक वाहतूक निरीक्षक मनसूर सुतार, वाहतूक नियंत्रक सचिन सूर्यवंशी आदींनी रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेऊन विचारपूस केली. एसटीकडून त्यांना तातडीची मदतही देण्यात आली. पालकमंत्री शंभूराज देसाई यांना अपघाताची माहिती मिळताच त्यांनी तातडीने संबंधित यंत्रणेला आवश्यक सूचना देऊन जखमींवर आवश्यक ते सर्व उपचार त्वरित करण्याचे आदेश दिले. विशेष कार्यासन अधिकारी सुनील गाडे यांनी रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस करत डॉक्टरांशी चर्चा केली. जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनीही अपघाताबाबत व जखमींबाबत माहिती घेतली. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.